शाळेत 26 जानेवारी निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी लवकर तयार होऊन विद्यार्थी निघालेले. अशात मन सुन्न करणारी घटना घडली, जागीच मृत्यू झाला. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एरंडी येथील मालिनीताई दहिवले अनुदानित आश्रमशाळेत 26 जानेवारी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांच्या पालकांना आणण्यासाठी एक स्कॉर्पिओ वाहन गोडलवाहीकडे जात होतं. दरम्यान जपलताई गावाजवळील नागमोडी वळणावर धानोरा बाजूकडून येणाऱ्या दुसऱ्या एका कारनं स्कॉर्पिओला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ वाहन रस्त्यावरच उलटलं, तर दुसरी कार रस्त्याशेजारील झाडावर जाऊन आदळली. या अपघातात स्कॉर्पिओमध्ये असलेल्या रोशन राजू किरंगे, वयवर्ष 12, राहणार गोंडलवाही हा विद्यार्थी जागीच ठार झाला. ऐन प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या या घटनेमुळे गोडलवाही गावावर शोककळा पसरली आहे. दुसऱ्या कारमध्ये छत्तीसगड राज्यातील मोहला येथील एक कुटुंब, पती पत्नी व मुलगा प्रवास करत होते. यातील निधी गुप्ता, वयवर्ष 43 या महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.